हाय नमस्कार सगळ्यांना. तर बघा मस्तपैकी वातावरण झालंय आणि मम्मीने घेतलंय बघा बाहेर स्वयंपाक करायला. तर इकडं घेतली बघा शेवग्याची शेंग मस्तपैकी आणि इकडं मसाला बारीक करून घेतला बघा, एकदा मिक्स केला आणि नंतर मग मिक्सीमधनं काढला बारीक करून.
शेवग्याची. हम्म. बर. मग ह्यात काय काय टाकलं?
काय काय टाकले त्यात?
अं, मीठ, मसाला, काळा मसाला, कोथिंबीर, लसूण, आलं.
मीठ, काळा मसाला, कोथिंबीर, लसूण, अद्रक, आलं आलं हां,
हा आलं हा. आणि ह्यात लसणाची फोडणी दिली, ह्यात शे शेवग्याच्या शेंगा टाकल्या.
लसणाची फोडणी. आणि होय, शेवग्याच्या शेंगा उकडून घ्यायच्या असतात ना?
हा नाही नाही, डायरेक्ट टाकायचं.
नाही ना, शेवग्याच्या शेंगा उकडून पण घ्यायच्या असतात. म्हणजे मी एकदा बघितलेला ते सांबारला,
उकडून अं, घ्यायच्या म्हणजे का ती सांबारला नाही, ह्याची फ्राय बनवायला.
मग फ्राय बनवायला.
हा मग उकडून घ्यायच्या.
हा का?
आणि आता आपल्याला डायरेक्ट आपल्याला रश्श्याची भाजी बनवायची, मग उकडायच्या नाही त्या शेंगा, डायरेक्ट असे टाक.
हम्म, बर, मस्तपैकी
या
इकडं बघा
शेवग्याची शेंग
कस काय बेत आहे बघा. आणि मग आता ह्यात अं, कुठ टाकायचं का नाही शेंगदाण्याचं? त्यात मिक्स करून टाकलाय, मग आता नाही टाकायचं, आता डायरेक्ट फोडणीच.
टाकला ना आपण, मिक्स करून टाकलाय ना, ह्याच्यात तर सगळं एकत्रच करून टाकलंय.
हा, लय सोपी की मग, लय सोपी शेवगा शेंग.
सोपी ही रेसिपी. मग तुला हा, पण मला चुलीवरची आवडते म्हणून मी आज चुलीवरची बनवायला लागली.
हा, चुलीची लय भारी, पण अं, बाजरीचं पीठ नाही,
हा ज्वारीच आहे ना, ज्वारीची भाकरी करायची.
पण ते नाही आवडत. बाजरीची भाकरी चुलीची आणि भाजी चटपटीत लय भारी लागते.
हम्म. हा छान लागते.
आणि मला मेन म्हणजे ना अं, चुलीवरचं दूध लय आवडतं बघा, तापवलेलं लाल लाल साय आलेले.
मग आज आणले ना त्यांनी दोन लिटर दूध.
पण ते तापून ठेवलं की आपण
दुसरं आहे ना एक लिटर, एकच लिटर तापवूया
अजून हा दुसरे खायला एक लिटर.
मग ते तापवूया ह्याच्यात.
आता आहे ना चुलीवर स्वयंपाक चालू आहे, त्यामुळे ना इस्तू पडणार आहे म्हणून ना आम्ही घेतली इथं वांगी मस्तपैकी करायला.
हम्म. वांग भाजायला.
पण अं, याची रेसिपी ना मी वेगळ्या पद्धतीने करणार आहे.
हा
वांग्याची पण इथे भ- भरत हा ती पण करणार आहे मस्तपैकी.
भरताची. हम्म.
ती तुम्हाला माहितीच असन, कारण याच्या अगोदर पण एकदा बनवलेली मी.
तू वांग्याची बनवलेली कधी?
तर हा बनवलेली तिकडं <laughs> हो जिंतीला बनवलेली वांगी भाजून त्याला लय काय काय टाकून बनवलेलं.
होय, जिंतीला. हा हम्म.
आता इथं पण बनवणार आणि भात बनवणार मस्तपैकी.
हम्म.
त्यात पाणीही भाताला नाही सुट्टी.
भाताला काय सुट्टी देऊ नको. सकाळ भात बनवते, संध्याकाळी भात बनवते, जेव्हा पाहिजे तेव्हा भात बनवते.
अं, मला भात जास्त आवडतं.
जास्त आवडतो भात.
हा म्हणजे भाताने जरा तब्येत होईल ना, हाय ना.
हा मग मी व्हायला लागली तब्येत.
हा तुम्ही नाही <laughs> तुम्ही काय म्हणणार, मी आतापासून भात खाणार नाही, माझी तब्येत होती.
हा हा हा.
मग मला कळलं, मग मी भात खाल्लं माझी पण होईल ना. तुम्हाला तब्येत कराय कमी करायची आणि मला वाढवायची वाढवायची.
मला कमी करायची, तुला वाढवा, तुझ्यामुळे मी पण भात खाते, माझी उलट वाढायला लागली आहे.
हा बघा <laughs> उलट भारी गब्बू गब्बू हाय का नाही?
बघ कशी झाली आहे का. हो हो, दम लागतोय चलतानी.
हा मग की माझी पण होईल, मग आपण सासू सुना शोभन जरा चांगल्या.
होय.
हा कुठं युद्ध बिद्ध झालं तर आपण <laughs> लढायला जायचं, हा बाउंड्रीवर जायचं.
काय लढायचं जायचं काय बाउंड्रीवर? हम्म हम्म.
हा
आज शेवग्याची शेंग मला खाऊ वाटत होती चुलीवरची ताजी.
हा ताजी ताजी.
सिटीला धूर लागल म्हणलं आपणच जाऊया.
सोमवारी ना जेवरवाडीचा, सॉरी आम्ही जेवरवाडीचा जेऊरचा बाजार असतो, तर बाजारात ना शेवग्या शेंग आली ताई दाजी, तर मस्तपैकी वांगी पण बाजारात आणली आणि मला धूर लागन म्हणून ह्या झाल्या.
हा. हे वांगे पण बाजारात आणले म्हणून मी बी
मला तर काय म्हणलं बी नाही तुला बनवायचंय काय य करू लाग, काहीच नाही. मी आपल्या घरात रील्स बनवत होती आणि ह्यांनी बनवलं, पार टाकायला लागल्या, मी आली मग म्हणलं व्हिडिओ घ्यावा की चुलीवर पहिल्यांदाच लग्न झाल्यापासून पहिल्यांदाच, म्हणजे लग्नाच्या वेळेस ना चुलीवर केलं तर त्याच्यावर आत्ताच चूल बाहेर काढली नाही का.
लग्नाच्या वेळेस माम्यांनी सगळा चुलीवर स्वयंपाक केलाय, गॅसवर कुणाला जाऊन दिलं नाही मी.
होय, गॅसवर नाही केला कुणीच,
हा, सगळ्यांनी चुलीवर केलाय स्वयंपाक.
त्यामुळे आतापासून चुलीवर. माझी पण रुटीन चुलीवरच है ना.
<laughs> मग काय, भाकऱ्या पण करायच्या इथंच.
आता भाकऱ्या कुठे करायच्या? भाकऱ्या पण चुलीवर, पण हवा वारं येते जाते येते जाते, नाही एवढं लागत.
हा. नाही एवढं लागत, थोडं थोडं लागत. हम्म.
वांगी पण आपण भाजून घेऊ.
हे फ्रीजला ठेवल्यामुळं गार झाले, त्यांना थोडं गरम करायचंय.
हम्म, ह्यांना गरम करायचं, मग लई गरम करायचं, मग भाजायचं.
हम्म. मग भाजायचं. हा, आणि तू करणार ना वांग्याची रेसिपी?
हा करणार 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 मस्तपैकी. पण चुलीवर बनवू का गॅसवर?
हे तर भाजून देते ना मी, गॅसवर कर.
हा चालतंय.
हा, नाहीतर हे तर चपात्या केल्या तर हे तर कर.
कांदा मिरची
हा ना.
बघू, चपात्या नाही तर भाकरी. पण मला वाटतंय की बाजरीच्या भाकरी असायला पाहिजे होत्या.
हो का?
<laughs> हो, परतच्या वेळेस.
मग परतच्या वेळेस करूया भाजी.
आता चालू आहे हीच, कसं काय चालू आहे हे सीझन काय एवढ्याशा पाण्यात शिजतंय, छोट्या छोट्या कवळ्या इथं.
हम्म. हा मग. हम्म. छोट कुठं आपल्याला लय भाजी लागतच नाही ना, थोडीच लाग.
हम्म, सकाळ सकाळ मस्तपैकी देवपूजा ही झाली आणि स्वयंपाकाला लागले.
हम्म.
नाश्ता केला मॅगीचा.
हम्म.
आणि आता वातावरण बघा पावसाचं झालंय, ऊन काय पडा नाही आहे का नाही, कशाचं पडत.
पावसाच झालं. हं. ऊन पडतंय की, मग अशी पडलं होतं ऊन थोड्या वेळ, थोडा वेळ पडतंय, थोडा वेळ असं येतंय, थोडा वेळ पाऊस येतोय, सगळं थोडाच वेळ थोडा वेळ.
होय, थोड्या वेळ तर पडतंय. हम्म, सगळं थोडं थोडं येतंय, एक तर सलंग काही आहे नाही आहे का नाही.
हम्म. हा. हम्म.
बघा भाजी तर आता रेडी होईल, मग भाकरी करायच्या, भात करायचा.
हम्म. हम्म.
हा भात करायचा, भात पण करायचा, रात्री पण भात केलता.
हम्म. भात करायचं. हा,
कस काय चालेल बघा, कसलं दिसतंय जाळ.
थोड्या थोड्या जाळावर, थोडा थोडा जाळ लावून करायचं.
हम्म, आता मी घेते मग भाकरीचं सामान बाहेर.
हम्म. हा, ठीक.
हम्म चालते मस्तपैकी. कुणा कुणाला आवडते सांगा कमेंट करून.
चुलीवरची रेसिपी रेसिपी.
चुलीवरची, चुलीवरचा स्वयंपाक रेसिपी, स्वयंपाक है ना.
हम्म. हा, चुलीवरचा स्वयंपाक कोणाकोणाला आवडतो?
हा मला पण आवडतो, पण करायचा कंटाळा येतो.
मला तर लय आवडतो. हम्म. करायचं.
आता एवढंच झालंय बघा, तिखट मी फक्त वाटून आणलंय, मिरची वाटून आणली, तर माझी ही तोंडाची आग व्हायला लागली.
हा. हा.
हा वासाने ती आग व्हायला लागली माझ्या तोंडाची, त्यामुळे मी तिखट जास्त काही करत नाही, है का नाही.
वासाने. हा.
तर चला चालूच आहे. तुमचं काय म्हणणं?
माझं काही नाही म्हणणं. आज चुलीवरचं वातावरण बी छान झाल्यामुळं चुलीवरच म्हणलं स्वयंपाक करूया.
अच्छा,
चला जाऊया.
असे सुके बनवून हे है ना.
हम्म. सुकी पण बनते की.
हम्म
हा. ही कवळी ना शेंग अजून निभार नाही झालेली, त्यामुळं शिजते लगेच.
हम्म, शिजते मस्तपैकी आता.
हम्म.
आता आहे ना मी दिले बघा मम्मीला पीठ मळून चपात्याचं. आणि आता इकडे चालू आहेत बघा चपात्या, पण वारं सुटायला लागले है ना, वारं सुटायला लागले.
हम्म.
जाळ लावलं इथं, भाजी झाली मस्तपैकी. आणि आता चपात्या करायच्या. तर मी बसली इथं भाजायला.
हम्म.
बघा अशा चपात्या करायच्या मस्तपैकी. वांगे पण भाजायच्या. तर वांगे काय अजून भाजले नाही, सगळं झालं मग वांगे टाकायची, तोपर्यंत अजून जास्त हार पडतोय. हे बघा आता सुरुवात झाली जाळाला. बघा कस काय फुगली चपाती, है का नाही?
फुगली का नाही?
मग कस काय फुगली, मग काय अशी फुगते की माझी टम फुगली बघा.
तुझी फुगली का अशी? होय.
जाळ पण मस्त लागलाय, पण वाऱ्याने काय मधी मधी लागतोय इस्तोय लागतोय इस्तोय, पण दूर नाही लागत, है का नाही?
हम्म.
<laughs> कोणावाने फुगली?
तुझ्यावानी फुगली.
माझ्यावाने. मी तशी फुगते काय?
हम्म. हा तुझी फुग.
होय बघा माझ्यावानी फुगली चपाती.
हम्म.
तुमची फुगते का
हम्म.
सासूबाईंची चपाती? नाही, जे जी बनवून त्याने त्यासारखी फुगते.
नाही तुझ्यासारखं.
नाही, जी चपाती बनवते त्यासारखीच फुगते, आहे का नाही?
हम्म.
मग कधी बनवली मग कधी फुगली?
तुझ्यावानी.
होय, तुम्ही फुगता का चपाती सारखं?
हम्म. हा, हम्म.
नाही होय, मी फुगते होय.
हा, तू फुग.
होय मी फुगते. बघा सासूबाई काय म्हणतात, मी फुगते.
हम्म. फुगते का रुसते?
रुसते रुसते, हा रुसते, लय काम पडलं.
रुसते रुसते. हा. हा, लय काम पडलं ना तिला, मग रुसती, बोलत नाही, हसत नाही.
हम्म होय,
हम्म.
चांगलंच ओळखलंय मला, चांगलं ओळखलंय का बघा.
हो, चांगलं ओळखलं.
असू द्या, चला चपात्या करून घेतो. भोगजी मे कशी कशी पडली बघा. <laughs> आता चपात्या झाल्या आणि मम्मीने करते बघा एक भाकरी, हाय का नाही?
हम्म.
ह्यांना भाकरीच लागतात बघा, जास्त करून भाकरीच खातात, चपात्या काही खात नाही तर. आणि आता करायची एकच भाकर. जिमे कशी झोपली तर, जिमे हो का इथनं भुकती, हो कशी भुकती जिमे, त्याला माहिती आहे कोणाला भुकायचंय काय. शेजारचा कुत्ता भुकतोय त्यामुळे ही पण भुकते, त्याला माहिती नाही कोण आले का काय, का भुकतोय म्हणून. टाकले भाकरी, झाले आता. झाला बघा चुलीचा स्वयंपाक. आणि कमेंट करून सांगा की कसा वाटला तुम्हाला. तर आजच्या ना ह्या व्हिडिओच्या खाली जेवढे तुमच्या कमेंट येतात ना तेवढ्या चांगल्यांना रिप्लाय देणार आहे, कारण तुमच्याला कमेंट येतात का की स्वीटी रिप्लाय काय देत नाही, रिप्लाय देत नाही, नुसतं कमेंट करायला सांगते पण रिप्लाय देत नाही. तर आजच्या व्हिडिओला तुम्हाला रिप्लाय देणार आहे, तर तुम्ही कमेंट करा, मस्त मस्त रिप्लाय देते मी. तर चला व्हिडिओला करते इथंच एंड. बाय.